छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर तमाम भारतीयांचे प्रेरणास्थान. येणाऱ्या संकटाचा सामना करण्याची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज या तीन अक्षरामुळे आपल्याला प्रत्येकाला मिळून जाते. 6 जून 1674 या दिवसाचं महत्त्व तमाम मराठी जनांना नक्कीच असणार, कारण याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला होता. त्या दिवसापासूनच हा दिवस शिवराज्याभिषेक दिवस म्हणून साजरा केला जातो आणि याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवराई हे चलन सुद्धा सुरू केलं होतं. स्वराज्याचे प्रातिनिधिक स्वरूप कळावं म्हणून शिवराई हे चलन छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलं. आज आपण आलोय चिपळूणातील gaurav lavekar यांच्याकडे असलेला नाण्यांचा संग्रह बघण्यासाठी.
नमस्कार, जय शिवराय. मी गौरव शेखर लवेकर, चिपळूण येथील रहिवासी. मी एक शिवराई संग्राहक आहे. शिवाय शिवाजी महाराजांच्या पूर्ण जीवनकालात जे काही प्रसंग घडले याचा एक छोटा अभ्यासक आहे. शिवाजी राजांचा राज्याभिषेक झाला आणि त्यांनी शिवराई हे नाणं व होन चलनात आणलं असं साधारण आपला समज आहे. पण एक डच लोकांचं पत्र आहे त्यांच्या अधिकाऱ्यांना गेलेलं वेंगुर्ल्यावरनं 1664 साली, आणि नेमकं 1664 साली शिवरायांचे वडील शहाजीराजे यांचं निधन झालं होतं. होदेगिरी येथे शिकार करताना घोड्यावरनं पडले आणि त्यांचं निधन झालं. तर त्यानंतर शिवरायांनी कुडाळ प्रांतात एका बाजूला शिवराज आणि मागच्या बाजूला छत्रपती अशी नाणी असली पाडली आहेत, याचा उल्लेख डचांच्या पत्रात आहे. तर साधारण त्या नाण्यांना शिवराई बिफोर कॉरोनेशन असं म्हणतात. आणि सर्वात म्हणजे कमी नाणी आहेत त्यातली, आत्ता साधारण महाराष्ट्रात त्यातली दोनच नाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर येतात ती डॉटेड शिवराई, ज्या की खास शिवराज्याभिषेकाच्या समारंभानिमित्त पाडल्या होत्या रायगडला, आणि खास अशी उत्कृष्ट कॅलिग्राफी आणि व्हरायटी असलेली. त्यावर पुढच्या बाजूला श्री राजा शिव बिंदुमय वर्तुळ आकारात पाडलेली ही पुढची बाजू असते आणि मागच्या बाजूला तसेच बिंदुमय वर्तुळात छत्रपती असं लिहिलेलं. शिवाय ही नाणी वजनी आणि हेवी आहेत. साधारण 11.75 ग्रॅम, 12 ग्रॅम ते अगदी 13 ग्रॅम या वजन गटात ती पडतात. आणि याविषयी वैशिष्ट्य असं आहे की ही खूप सुबक, म्हणजे त्याचे जे कॅलिग्राफीकार होते जे मराठी करायचे, त्यांनी खूप सुंदर काम केलेलं आहे. कारण शिवराज्याभिषेकाच्या दिनापर्यंत ते यादव, देवगिरीचे यादव हे पडले. साधारणामध्ये 300-350 वर्षाचा कालखंड आहे. तर या कालखंडात आपल्या या ज्या दख्खन म्हणतो आपण याला, दख्खन या भागात देवनागरी लिपीतली नाणीच नव्हती. कारण ह्या भागावर इस्लामिक आक्रमण झाल्यामुळे इथली सर्व नाणी पर्शियन भाषेत छापण्यात आलेली होती आणि पर्शियन भाषेला छेद देणारा असं मोठं कार्य शिवरायांनी या निमित्त केलेलं.
वरवर पाहता चलन ही साधी घटना वाटत असली तरी त्यावेळी ही एक क्रांतिकारी घटना होती, कारण उर्दू आणि फारसी लिपीतील चलन यांना छेद देऊन स्वतःच्या देवनागरी लिपीमध्ये महाराजांनी चलन सुरू केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1674 साली टंकसाळ सुरू केली. त्यामध्ये त्यांनी तांब्याच्या धातूतून पहिलं नाणं सुरू केलं, ते म्हणजे शिवराई.